नर्मदे हर, रामकृष्ण हरे. आज आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची, अत्यंत गुह्य माहिती आणि सरळ साधी आणि सोपी माहिती आपल्याला सांगत आहे. आपल्याला त्याकरता हा व्हिडिओ अत्यंत शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ती माहिती म्हणजे माई नर्मदाबद्दलच असणार आहे. ज्या नर्मदेच्या अनेक लोक परिक्रमा करत आहेत, आपली सुद्धा परिक्रमा असतेच आहे. खरं तर आपली जी नर्मदा परिक्रमा आहे या वर्षीची ही दुसरी परिक्रमा, की दसऱ्यानंतर नर्मदा माईची परिक्रमा चालू होते, कुणी पायी निघतं कुणी बसने निघतं, तर आपली एक परिक्रमा होऊन गेलेली आहे. आणि याच्यानंतरची जी परिक्रमा आहे आपली 5 फेब्रुवारी 2025 या दिवशी दुसरी परिक्रमा आपली या वर्षातली सुरू होणार आहे. कारण आपल्याकडे जास्तीत जास्त वयस्कर लोक भरपूर असतात, म्हणून थंडी, ऊन, वारा या गोष्टींचा थोडासा आढावा घेऊनच आपण सुरुवात करत असतो. आणि आपली परिक्रमा म्हणजे अनुभवसिद्ध आहे. कारण गेली मी जवळजवळ 13 वर्ष पूर्ण होत आहेत. आता 23 डिसेंबर 2024 रोजी जवळजवळ माझे 13 वर्ष पूर्ण होऊन 14व्या वर्ष माझं या नर्मदा माईच्या साधनेमध्ये आहे. कारण आपण जर पाहिलंय तर राघवच्या परिक्रमेसह म्हणजे राघवची जी परिक्रमा होती ती पायी अगदी 1.75 वर्षाचा तो असताना ती परिक्रमा झाली. तर त्या परिक्रमेमध्ये तो खूप लहान होता आणि गुरु महाराजांसाठी ती परिक्रमा आपण केली होती. तर ती आमची चौथी परिक्रमा होती माझी. आणि त्यानंतर आता आपली ही बसना जी परिक्रमा आहे जी फेब्रुवारी म्हणजे 5 फेब्रुवारी 2025 रोजी ती आपली 27वी परिक्रमा आहे. म्हणजे 27 परिक्रमेचा अनुभव प्लस पायी परिक्रमेचा अनुभव, या अनुभवातून आपण नर्मदा माईची सेवा करत आहोत, नर्मदा माईच्या सानिध्यामध्ये वावरत आहोत. कारण आपल्या परिक्रमेमध्ये जायचं आपल्याला माहिती आहे, सगळ्या व्यवस्था आपल्या सोबत असतात. देश विदेशातून अनेक लांब लांबून भाविक आपल्याला जॉईन होतात. आपली पत्रिकाही कुठे सदाचा पाहायला भेटत नाहीये, आपण पत्रिका छापत नाही, पण तीर्थक्षेत्र मात्र येथेच आपण त्या ठिकाणी अगदी माहितीसह त्या ठिकाणी देतो. प्रत्येक तीर्थाची माहिती ओतप्रोत आपल्याला रोजच्या रोज दिली जाते. नित्यनियमाला माझ्याकडे फार महत्व आहे, कारण ज्यांना टूर्स म्हणून यायचंय त्यांनी पर हेड 1 लाख रुपये दिले तरी माझ्यासोबत त्यांना परवानगी नाहीये. ज्यांना साधना करायची, मायबाप खरं तर आपण एक एक रुपया करून त्या ठिकाणी जमवलेला असतो. अत्यंत गरिबीमधून सगळेजण वरती आलेले आहेत आणि ते एक एक रुपया कमवून आमच्याकडे दिलेला असतो. आता श्रीमंत कोणी झाले असेल ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार, पण आमच्याकडले जोडले जातात. याचं कारण असं की त्यांना साधना हवी आहे. या साधनामय जीवन ज्यांना जगायचे, ज्यांना नर्मदा माईची परिक्रमा ही साधना म्हणून करायचे, त्यांनी आमच्यासोबत जॉईन व्हा. येथेच मनसोक्त प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी साधनेसारखी साधना म्हणजे साधनाच घडून देणार. ही नर्मदामाई आमच्याकडून करून घेते, आम्ही त्यामध्ये निमित्त कारण असतो. खरं तर हे करत असताना कुणी म्हणेल यांचा चार्ज खूप ह्या व्यवस्थेच्या जर माध्यमातून बघितलं तर फार कमी आहे. कुणी म्हणेल, काही मंडळी म्हणतील खूप जास्त आहे, कुणी म्हणतील योग्य आहे. योग्य अयोग्य, जास्त कमी जास्त कमी याचा विचार इथे नाहीये. साधना काय आहे, विशेष साधना आपल्याकडनं घडते का, हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आमच्या गुरु महाराजांची आज्ञा आहे की सेवा करा म्हणून सेवा ही सेवेच्या ठिकाणी झाली पाहिजे. शेवटी आपल्याला परिक्रमेला जायचं म्हटलं दोन पैसे खर्च ठेवावाच लागतो. आज लोक बऱ्याच वेळेला काही आता टूर्स ट्रॅव्हल्स नेणारे मंडळी असतात, काही काही फक्त ऐकून कुणाचं तरी पाहून पत्रिका बघून पण काही मंडळी परिक्रमा काढतात. पण मायबाप आमचं कधीच म्हणणं नाही तुम्ही आमच्या सोबत चला, पण ज्यांच्या परिक्रमा झाल्यात, कारण एक पायी परिक्रमा झाली किंवा एक गाडीनं परिक्रमा झाली म्हणजे सगळं काही माहिती झालं असं नाहीये, त्याला खूप खस्ता खाव्या लागतात. तेव्हा ही नर्मदा माईची साधना आपल्या ओतप्रोत ओटीमध्ये पडते, आपल्या पदरामध्ये पडते. <clears throat> खरं तर या सगळ्या गोष्टी करत असताना आपण विचार करा की ज्यांची अनेक परिक्रमा झालेल्या आहेत, ज्यांनी अभ्यासपूर्वक त्याचा नर्मदा माईचा चांगला अभ्यास केलेला आहे, काळजीपूर्वक अभ्यास केलाय, त्यांच्यासोबत जाऊ शकता. त्यांनी तुमची साधना म्हणजे साधनाच केली पाहिजे. अलीकडे काय घडलंय, बरंचसं फॅड निघलंय, कुणी उठायचं आणि आपलं त्या ठिकाणी टूर्स ट्रॅव्हल्स म्हणून निघायचं, फिरायला निघल्यासारखे निघतात. पण मायबाप नर्मदा माईची साधना ही साधनेच्याच ठिकाणी असावी, ही माझी कळकळीची विनंती आहे. अजिबात कोणाला उद्देशून याच्यामधला एक शब्दही नाहीये, पण आयोजकांनी सुद्धा साधनाच्या ठिकाणी साधना ही केलीच पाहिजे, वेगळं त्याला स्वरूप अजिबात द्यायला नको आहे. खरं तर त्याच्यामध्ये अनेक वेळा ठरवलं होतं 10 2 5 जोड्या तुम्ही करा, मग त्याच्याबरोबर एक दोघ जण फ्रीमध्ये नेऊ. आपल्या परिक्रमेमध्ये, राघव नर्मदा परिक्रमेमध्ये असं केलंच जात नाही. तुम्ही 10 असा नाही तर 50 असा, जे आहे ते रिअल आहे. खरं तर आपली परिक्रमा तुम्हाला महत्वाचं सांगेल की अन्न क्षेत्रासाठी आहे, सेवेसाठी आहे. या माध्यमातून दोन पैसे राहिले काही अन्नधान्य राहिलं तर नर्मदा माईच्या किनाऱ्यावर पायी परिक्रमावासियांसाठी आपलं अन्नदान अन्नक्षेत्र चालतं, त्यासाठी परिक्रमा आहे, आपली घरं भरण्यासाठी नाहीये किंवा टूर्स ट्रॅव्हल्स म्हणून आपण त्याच्याकडे अजिबात पाहायचं नाहीये. मग अशांना तुम्ही भूल थापांना बऱ्याच वेळा लोक बळी पडले जातात आणि साधनेच्या ठिकाणी साधना होत नाही. अनेक असे हजारो लोक आहेत आमच्या सोबत पुन्हा आलेले आहेत की जे आल्यानंतर तिने सांगितलं की आम्ही अनेकांबरोबर परिक्रमेला गेलेलो आहे पण आमचं समाधान झालं नाही. काहींच्या 2-2 3-3 परिक्रमा दुसऱ्या सोबत झाल्या, तिसऱ्या परिक्रमेत चौथ्या परिक्रमेत आमच्या सोबत आलेले आहेत, त्यांची मनसोक्त इच्छा पूर्ण झालेली. कारण नर्मदा परिक्रमा म्हणजे फिरणं म्हणजे परिक्रमा नाहीये, ती येथेच कळणं फार महत्वाचे आहे. आज तुम्ही जर बघितलं तर आज आम्ही अत्यंत कमी पैशातही परिक्रमा करू शकतो. तुम्ही 10-12 हजारामध्ये आम्ही परिक्रमा करू शकतो, नाही असं नाही, 100% करू, पण कशी केली जाते हे आम्हाला माहिती आहे ती परिक्रमा. कारण नर्मदा माईचा आज माझे 13 वर्ष जवळजवळ आता 13-14 वर्ष माझे नर्मदा माईच्या साधनेमध्ये होत आहेत, 14वं वर्ष माझं चालू होतंय. मला खडाना खडा तिकडचा माहिती आहे, कुठल्या ठिकाणी कसं जायचं, काय करायचं, कुठून गाडी जाईल, काय सगळं माहिती आहे त्या ठिकाणी.
म्हणजे एक अहंकार नाहीये, पण एक माहिती म्हणून सांगायला काही हरकत नाहीये. म्हणून साधना ही साधनेच्या ठिकाणी आपण करून घेत असतो. शेवटी खर्च आहे, कमी असेल का जास्त असेल. आज तुम्हाला जर आपल्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये बघितलं तर सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी देतोय. अगदी 3-3.5 हजाराचं साहित्य, अगदी कमंडल वगैरे, अगदी 1 रुपयाच्या कॉईन सुपारीपासून बरंच काही साहित्य आपल्याला दिलं जात आहे. अगदी मोफत आहे, त्याचा 1 रुपया वेगळा काही घेतला जात नाहीये. <clears throat> दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी तुम्हाला अंथरूण पांघरुणासह आहे. त्या ठिकाणी छोट्या छोट्या बस गाड्या जर करायच्या ठरल्या सामुदायिकरित्या तर तुम्हाला 1 रुपया कुठे द्यायचा नाही, सगळे पैसे आम्हीच भरतोय. पुढे जाऊन जर पाहिलं तर माहिती देण्याकरता, प्रत्येक स्थान महात्म्य सांगण्याकरता, त्या स्थानाची माहिती देण्याकरता गाईड्स बोलवायची गरज नाहीये. कारण बऱ्याच वेळेला काही लोक गाईड बोलवतात माहिती देण्याकरता, मग सगळ्याकडून 50-100 50-100 जमा करायचे आणि ते मग दरवेळेला त्या गाईडला द्यायचे. आपल्याकडे असं काहीच केलं जात नाहीये. सगळं आम्ही येथेच आणि पौराणिक माहिती जी आपण कधी ऐकली नाही अशी विशेष त्या स्थानावर जाऊन ती आपण माहिती देत असतो. ही आपण जे परिक्रमेत आले त्यांनी पाहिलेलंच आहे. दुसरी गोष्ट, पुढे गेल्यानंतर आपल्याला एवढंच नाहीये, 2 टाइम जेवण, 2 टाइम चहा नाश्ता येथेच त्या ठिकाणी, जेवणा खावण्याची तर कुठली कमीच नाहीये. अगदी येथेच भोजन, स्वेच्छा भोजन असं म्हणायला काही हरकत नाही का भाषेत जर बोललं तर. स्वीट काय काय चपाती रोज, चपाती तर रोज आपल्या जेवणामध्ये असतेच आहे.
बसा निवांत जेवा आणि जेवताना टोपी काढून ठेवायची.
भात डाळ भात तर असतोच आहे. भाज्या सुद्धा अगदी सुरेख अशा प्रकारच्या भाज्या आपल्या असतात, म्हणजे जेणेकरून त्रास होणार नाहीये.
सुंदर जेवण आहे, चपाती आहे आणि जे पुरीसारखं दिसतं ते मालच्या आहेत बरं का.
फिल्टर पाण्याच्या बॉटल तुमच्यासाठी असतात. याच्या पलीकडे काय पाहिजे? एवढंच नाहीये, स्लीपर कोच बस तर आहेच आहे.
काही ठिकाणी मालपाई म्हटलं जातं त्याला.
पुढे आपण ज्या वेळेला समुद्र संगमावरती जातो, सगळ्या बसचे जे लोक आहेत ती छोट्या नावेनं प्रवास करतात, 2 पायावरती बसून.
स्वीटमध्ये कारल्याची भाजी अगदी सुंदर ती.
पण आपण मोठ्या खाडीमध्ये जातो तिथेही जातो, म्हणजे जिथे छोट्या नावेतून बसतात तिथेही जातो आणि तिथून आपण पुन्हा मोठ्या खाडीमध्ये जातो. त्या ठिकाणावर जहाजानं बुकिंग करतो. जहाजाचं आतापर्यंत एवढं तिकीट असतं, कधी कमी होईल कधी जास्त होईल ऑनलाईन, पण किती तुम्हाला 1000 आलं, 2000 आलं, 500 येऊ का 100 येऊ का 5000 येऊ, कितीही तिकीट येऊ, त्याचं तिकीट मी स्वतः भरतो. 1 रुपया तुम्हाला त्या जहाजामध्ये द्यायचा नाहीये. आणि जहाजाचा प्रवास विलक्षण, AC hall असतात आतमध्ये, अगदी एन्जॉय म्हणून टीव्ही बघायला असते, टॉयलेट बाथरूम आतमध्ये असते, त्याचबरोबर हॉटेल्स आतमध्ये असतात, सगळी व्यवस्था त्याच्यामध्ये असते. पण त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं जे भाडं आहे कितीही आलं तर ते भाडं मीच भरतोय, आम्हीच भरतोय त्या ठिकाणी. तुम्हाला 1 रुपया कुठे खर्च करायचा नाहीये. तुम्हाला आदर खर्च काय, तुम्ही एकदा परिक्रमेला पैसे भरले की त्याचा आदर खर्च काय तिकडे गेल्यानंतर, पुरुष असेल तर 1000 रुपयाच्या आतमध्ये 700-800 रुपये, 850-850 रुपये खूप झाला पूर्ण परिक्रमा होईपर्यंत. आणि महिला असेल तर 500-600 रुपये, म्हणजे कमीत कमी जास्तीत जास्त जास्त झाला तर 1000 रुपयाच्या पुढे एक्स्ट्रा खर्च अजिबात जात नाही. 1000 रुपये सुद्धा होत नाहीये, 1000च्या आतच, पण 1000 राऊंड फिगर आपण पकडा, एका व्यक्ती करा 1000 रुपयाच्या पुढे खर्च जास्त होत नाही. एवढंच काय मायबाप, ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी आपण जिथे थांबलोय, सकाळी सकाळची वेळ असेल आणि जर टॉयलेट बाथरूम कमी असेल आणि सुलभ शौचालय ज्या ठिकाणी असेल तर त्या सुलभ शौचालयाला जाण्याचे पैसे सुद्धा तुमचे मी देतोय.
सामुदायिकरित्या बरं का, सामुदायिकरित्याचा हा विषय सांगतोय मी. तर तो सुद्धा सकाळच्या वेळेला मी त्याचे सुद्धा पैसे तुमचे टॉयलेटचे देतो. एवढा सगळा खर्च असतोय. आणि साहित्याचं तुम्ही बघतच आहात, अगदी कपडे सुद्धा अंथरून पांघरून सुद्धा त्यामध्ये आहे, कुठली कमी नाहीये. म्हणून बरेच लोक काय करतात की आपल्याकडे असं कधीच करत नाहीये. 2 लोक आले, 4 लोक आले, 10चा ग्रुप आला, मग आम्हाला फ्री नाही, आम्हाला कमिशन द्या. मला कमिशन नुसार गाड्या पण भरून देणारे लोक आहेत, पण मला श्रद्धावान लागतात. गाड्या भरून देतील लोक, ते कमिशन घेतील, मी 4 पैसे आणखीन एक्स्ट्रा वाढून देईन, कमिशन पद्धतीने दुसऱ्याकडून लोक घेईल, पण ते मला त्रासदायक ठरतात. साधनामय त्यांचं जीवन नाही किंवा साधना करता करता करण्यासाठी सगळेच आलेले नसतात, म्हणून एन्जॉय करण्याकरता बरेचसे लोक येतात त्यामध्ये. म्हणून अशांना पण आपण ऍक्सेप्ट करत नाही. जे व्हिडिओ बघून आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत, जे आपल्याला खरोखर आपले व्हिडिओ ऐकलेले आहेत, जवळून आम्हाला ज्यांनी अनुभवले पाहिले, तेच या ठिकाणी जॉईन होऊ शकतात आपल्या साधनेमध्ये. मग तुम्ही एक्स्ट्रा, तुम्ही जर पैसे देत असाल तरी एक्स्ट्रा पैसे सुद्धा मला नको आहे. जे रिअल आहे ते प्रत्येकासाठी, सगळ्यासाठी नियम एकच आहे. ज्या वेळेला आपण बुकिंग करतो त्यावेळेला आपण 5000 रुपये घेऊन बुकिंग, नाव, नंबर, पत्ता, व्हॉट्सअप नंबर आपल्याला तुम्हाला मला टाकायचं असतं. तुम्ही पैसे टाकल्याचे स्क्रीनशॉट सुद्धा मला पर्सनल टाकायचा असतो, म्हणजे तुमच्याकडे पुरावा आणि माझ्याकडे पुरावा असतो. स्क्रीनवर आपण जे नंबर देतो दोन्ही तिन्ही नंबर चालू असतात, केव्हाही कधी फोन करू शकता. विशेष म्हणजे याच्यामध्ये मेसेज कुणीही करायचा नाहीये, तुम्हाला करायचं डायरेक्ट फोन करा, 2 शब्द बोलायचे, आम्ही अर्ध्या रात्री आमची तयारी आहे. म्हणून त्या ठिकाणी फोन करून तुम्ही कधीही बोलू शकता, कधीही आम्हाला फोन करू शकता. आणि ज्या वेळेला तुम्हाला जॉईन व्हायचे त्यावेळेला तुम्हाला पाहिजे असेल तर आपण नंबर सुद्धा सीट नंबर सांगू शकतो. मग कदाचित तुम्हाला खालचं सीट पाहिजे असेल पण तुम्ही उशिरा बुकिंग केलं तर खालचं सीट खाली नसेल तर तुम्ही 1 लाख रुपये दिले तरी मी त्या ठिकाणी ऍक्सेप्ट करू शकत नाही, कारण प्रामाणिकपणाने ज्यांनी अगोदर पैसे भरले त्यांना सीट दिलेले असते. चुकीचं आम्ही कधी करत नाही आणि करायचं नाही, कारण अनितीनं आणि चुकीचं वागून ते त्याच्या माईच्या दरबारामध्ये त्या ठिकाणी त्याला माफी नाहीये. म्हणून आम्ही सगळ्याच सोडेल, पण सगळ्यात जास्त नर्मदा माईला खूप घाबरतो, कारण ती आदिशक्ती आहे. तिने जीवनामध्ये जे काही आसार असणारं जीवन माझं सार बनवलंय, म्हणून त्या माईला आम्ही खूप घाबरतो. म्हणून माईबाप ज्यांना कोणाला यायचं असेल ओतप्रोत माहिती घ्या. बऱ्याच वेळेला लोक करतात की बघा स्टॅच्यू ऑफ युनिटीला जातात, कोणी सांगतं भेडा घाटला जातो आम्ही, दाखवतात पर्यटन म्हणून त्या ठिकाणी दाखवलं जातं. पण नर्मदा परिक्रमा ही पर्यटन क्षेत्र नाहीये, ही साधनामय जीवन आहे, साधनामय नर्मदा खंड आहे. साधनेसारखी साधना तिथे केलीच पाहिजे, त्यांनी जॉईन व्हा. बघा हा समोरचा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये नर्मदा माई जर बघितली तर कशी वाहते, आणि या व्हिडिओमध्ये जो स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा आहे, या पुतळा अगदी नर्मदा माईच्या मध्यभागावरती आहे. या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष बघा ना.
आता हा जर व्हिडिओ बघितला माईबाप तर ह्या व्हिडिओमध्ये पुतळा मध्ये आहे आणि लोक त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी चार्ज भरतात एक्स्ट्रा, बघण्याकरता जातात. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर हा पुतळा बघा ना, दोन्ही बाजूला नर्मदा मैया आहे, मध्ये तो पुतळा आहे आणि हे क्रॉस करून आपल्याला तिथे जायचंय आणि मग तो पुतळा बघायचा आहे. 100% नाही, 1001% नर्मदा परिक्रमा त्या व्यक्तीची त्या ठिकाणी भंग पावते. नवे नवे तुम्ही केलेल्या साधनेचा त्या ठिकाणी विनाश होतो, नवे नवे ती नर्मदा परिक्रमा तुमची खंडित होते. हे 100% नाही, 1001% मी तुम्हाला लिहून देईन, कारण मध्यवर्ती आहे. आपण बघा ना, हा व्हिडिओ बघा ना, हा लाईव्ह काढलेला व्हिडिओ आहे समोरचा, आपण बघत आहात. म्हणून मायबाप त्या ठिकाणी आपण करताना भेडा घाटला सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्या ठिकाणी सरस्वती घाटावरती जाऊन नर्मदा माईचं दर्शन घ्या, त्या ठिकाणी जाऊ नका मध्ये, कारण बुढी माई आहे त्या ठिकाणी, तिथे सुद्धा नर्मदा परिक्रमा खंडित होते. आपल्याला पुन्हा भेडा बरमान घाट आहे, बरमान घाटला जाता येत नाहीये. अनेक ठिकाणं आहे आपली, वेगवेगळी ठिकाणे, बहुतेक आपण सगळ्यांची माहिती त्या ठिकाणी देतो. जसं गरम पाण्याचं कुंड आहे, मैयामध्ये आपण जातो असं वाटतं, पण मैयामध्ये जे कुंड आहे साईडला, त्या कुंडाच्या मैयामध्ये पाण्यात जात नाही, पण कडेला ते कुंड आहे गरम पाण्याचं, त्या ठिकाणी कोणी जात नाहीये. फक्त पहिल्यांदा आपली नर्मदा परिक्रमेमध्ये राघव नर्मदा परिक्रमा बस त्या ठिकाणी गेली. अत्यंत छोटासा रस्ता आणि भीतीदायक वातावरण त्या ठिकाणी, पण गेल्यानंतर अत्यंत प्रसन्न वाटतं ते गरम पाण्याचं स्नान किंवा गरम पाण्याचं कुंड बघून त्याचा आस्वाद घेऊन तिथे आपण जातो. कारण पहिल्यांदा ज्या वेळेला फर्स्ट टाइम आपली राघव नर्मदा परिक्रमेची बस तिथे गेली ना, त्यावेळेला मुलांनी आपल्या सेवेकरांनी झाडं मोडून वगैरे जागा करत करत तिथे बस नेली होती. आणि त्या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेला जातो. म्हणजे एखादी गोष्ट कमी जास्त कमी जास्त प्रवासामध्ये चालूच असते. घर म्हणजे प्रवास नाही, प्रवास म्हणजे घर नाहीये. कारण प्रवास म्हटलं का एखादी गोष्ट मागे पुढे आपल्याला ऍडजस्ट करावीच लागते. तसे सगळ्या व्यवस्था आपण देत चालतोच आहे. कारण पायी परिक्रमेत जर आपण पाहिलं तर अनेक कष्ट आहे मायबाप, खूप यातना सहन कराव्या लागतात, पण तरी सुद्धा तिथे आपल्याला काही अपील नाहीये, चालावंच लागतं. म्हणून या ठिकाणी आपण एक साधनामय जीवन जगण्याकरता आहे. आता बरेच लोकांनी फोन केले, लोकांनी सांगितलं की महाराज तुमचे गुरुवर्य ज्यांच्यासाठी राघवची बाल राघवची परिक्रमा तुम्ही केली होती, तुमचे गुरु महाराज आता सध्या परिक्रमेमध्ये आहेत आणि त्या परिक्रमेच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्यांची भेट होऊ शकेल का? कदाचित भेट होऊ शकते किंवा नाही पण होऊ शकत, कारण जो किनारा आहे असेल त्या ठिकाणी बस नाही जाऊ शकली तर कदाचित भेट होणार आहे नाही, आणि जर जाण्यासारखी असेल तर कदाचित भेट होईल बी. इच्छा असूनही कधी जर रस्ता जर नसेल जाण्याकरता तर भेटही होऊ शकणार नाही. परंतु त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. तसं फोन त्यांचा माझा चालूच आहे कंटिन्यू. पण आता भेटीच्या शेवट्यात सुरुवात करताना आमची भेट झालेलीच आहे, नाही असं नाहीये. ओंकारेश्वरा ज्या वेळेला परिक्रमा सुरू केली त्यावेळेला त्यांची भेटही झालेली आहे. म्हणून ज्यांना ह्या परिक्रमेमध्ये यायचं असेल त्यांनी एक साधना म्हणून परिक्रमा करण्यासाठी यायचंय.
कमी तर तुम्हाला कुठल्या गोष्टीची नाहीच आहे. सगळं येथेच नर्मदामाई याहीपेक्षा आम्ही काही देण्यापेक्षा म्हणजे नर्मदामाई तुम्हाला खूप काही देणार आहे, खूप काही देऊन जाणार आहे. फक्त आपण श्रद्धेनं त्या ठिकाणी परिक्रमा करायची. आपलं नाव नोंदवत असताना तुम्ही साधना करण्यासाठी येत आहेत हे मात्र त्या ठिकाणी निश्चित करायचंय, मगच त्या ठिकाणी नाव नोंदणी करा. कारण आपला परिक्रमा म्हणजे हा या ठिकाणी काही वेगळा त्याला टूर्स नाहीये, आपली ही साधना आहे. या साधनेत येण्याकरता आपल्याला तनमन धनानं त्या ठिकाणी यायचं आहे. आणि गाड्या सुद्धा आपल्या स्लीपर असतात. आपण निघताना आपण पुण्यामधनं निघतो, पुण्यातून नंतर काही स्टॉप आहेत ते घेत घेत पहिला स्टॉप आपला निगडीवरचा राहतो. निगडीनंतर संगमवाडी असेल, येरवडा असेल, खराडी बायपास असेल, वाघोली असेल, शिक्रापूर असेल, अहिल्यानगर असेल, नंतर शिर्डी मार्गे असेल, पुढे धुळे, मालेगाव, नंतर ओंकारेश्वरला आपण जातो. हा आपला तो मार्ग आहे, या मार्गाने आपण जातो. मग आपल्या जो जे ठिकाण आपल्याला जवळ वाटेल त्या ठिकाणी आपण ग्रुप तयार करतो, त्या ग्रुपच्या माध्यमातून सगळी आपली चर्चा होते. मग त्यावेळेला आपण सगळ्यांनी ती माहिती त्यावरती टाकायची आहे. म्हणून सर्वांनी येत असताना सगळ्यांनी एक साधना म्हणून त्या ठिकाणी या आणि लवकरात लवकर आपल्याला बुकिंग करायचं आहे. अन्यथा काय होतं की जागा नसल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमचा नाविलाज असतो. आमचीही इच्छा असते, तुमचीही इच्छा असते, पण जागा नसेल तर आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. कारण आपल्यामध्ये एक किंवा दोनच बस, दोन बसपेक्षा जास्त आपण भाविकांना घेऊन जात नाहीये. कारण त्यांना सांभाळणं, त्यांची व्यवस्था ठेवणं, प्रत्येकावरती लक्ष ठेवणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. कारण मायबाप तुम्ही जे खाता तेच आम्हाला खायला असतं. ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्याच ठिकाणी आम्ही झोपायला असतो. आम्ही आयोजक म्हणून वेगळं कधीच आम्ही राहत नाहीये. तुम्ही सगळे जेवल्याशिवाय आम्ही घासही कधी खात नाहीये. आणि नाश्ता जेवण सगळं यथेच्छ भरपूर त्या ठिकाणी असतं. म्हणून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी ज्यांना यायचंय त्यांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करायचे. त्याचबरोबर आपली अयोध्या यात्रा सुद्धा अनेक भाविकांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेला तुम्ही खूप सुंदर त्या ठिकाणी यात्रा केली. विशेष म्हणजे कर्मनाशा जी नदी आहे ती ओलांडली कर्माचा नाश होतो, म्हणजे जे पुण्यकर्म केले ते पुण्यकर्म वायाला जातं. म्हणून ती पण त्यांना व्यवस्थित लोकांना खूप आवडलंय. तर अशा लोकांनी सांगितलं की अयोध्या गया तीर्थयात्रा ही करायची आहे, पण त्याच्यामध्ये काहींचं म्हणणं आलं की कालावधी चांगला आहे तर आपल्याला गंगासागर, कोणार्क वगैरे बरेचसे काही ठिकाण आहेत हे सुद्धा घ्यायचे आहेत. तर ती सुद्धा आपली यात्रा जी आहे ती साधना म्हणूनच असणार आहे. तर सर्व तीर्थांची येथेच आपण रोजच्या रोज सुद्धा तिकडे सुद्धा माहिती सांगणार आहोत नर्मदा परिक्रमेसारखंच. तर ती सुद्धा आपली जी अयोध्या गंगासागर यात्रा आहे ती जानेवारी म्हणजे 5 जानेवारी 2025 या दिवशी आपली जशी नर्मदा परिक्रमा निघते याच टाइमला याच पद्धतीने आपली ती सुद्धा निघणार आहेत. याची सुद्धा दक्षता घ्यायची आहे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.